हा, काय झालं बैलाचं?
आणला.
घरी आणला?
हो, गिरवीला पाठवलं. पैसे घेतले पण दादा.
अच्छा, म्हणजे काय केलं नानांचं आणि तुमचं काय समजुता झाला?
त्यांनी म्हटलं माझ्याकडे स्टॅम्प आहे ना
हां हां हां.
स्टॅम्पवर तेवढे पैसे तेवढे मी सरांना दिले, पंधरा लाख रुपये सरांना दिले का?
अच्छा, म्हणजे नानांना पंधरा लाख रुपये दिले का? नानांनी पंधरा लाख रुपये मागितले का सरांना दिले होते असं काय ना? बैल तुमच्या घरी आणला तुम्ही असं ठरलं का? Okay okay okay. मग बैल आता कुठे चाललाय ताई? बैल कोणाकडे आहे?
गिरवीत आहे.
गिरवीत कुठे, वैभवकडे?
हो.
ओके ओके, म्हणजे दोघांच्या सहमतीने झालाय ना सर्व प्रेमापोटी? पण नानाला ड्रायव्हर बसा याच्या पुढे पण.
नाही, त्यांनी काय केलं माहिती का दादा?
हां.
दिले त्यांनी सांगितले बघ अठरा लाख.
अच्छा.
मी त्यांना अगोदर काय म्हणलं ना, माझ्याकडे एवढं काय पैसे नाही, मी पाच सहा लाख रुपये घेऊन घेतले, कारण की सरांनी तुमच्या आम्हाला नाही का एवढं विश्वास ठेवला तुमच्यावर, तर तुम्ही असं का करताय एवढं नाही का?
हम्म. जाऊ दे आता, तुमचं प्रेमापोटी झालंय ना दोघांचं.
अहो पण त्यांनी दादा बघितलं ना बाईट परत कशी टाकली बाईट त्यांनी सांगितलं.
अच्छा, मग तुम्ही ताई बोलायला पाहिजे. तुम्ही ताई स- हे बघा, मी ऐका ना, मी लाईव्ह ऐका ना ताई, मी लाईव्ह आलोय, लाईव्ह येऊन तुमच्याशी फोनवर बोलतोय. सरांनी तुमच्या यांनी अ, अ, काय नाव ड्रायव्हरनी काय आपला विठ्ठल नानांनी पैसे घेतले तुमच्याकडून का बैलाचे?
हो, मी त्यांना पैसे दिले.
किती किती पैसे दिले? पंधरा लाख दिले का? काय दिलं ते सांगा मला.
पंधरा लाख रुपये त्यांनी घेतले माझ्याकडनं.
मित्रांनो, अ, नानाचा म्हणणं असा होता का पंधरा लाख रुपये अ, अ, सरांना दिले होते आणि नानांनी ताईकडनं पंधरा लाख रुपये ते घेतले आणि बैल ताईंचा ताईंकडे दिला. मग याच्या पाठीमागे काय आहे? कोणी चुकीची कमेंट या सगळ्या गोष्टी नका करू, आधी सगळ्या गोष्टी जाणून घ्या. अ, अ, काय काही काही गोष्टी काय आहेत काय नाही आहेत.